नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र कोर्टाच्या बाहेर अर्जुन सायलीची माफी मागतो, तेव्हा मात्र सायली त्याला बघत नाही आणि त्यानंतर जेव्हा तो कान पकडतो तेव्हा ती पटकन हात खाली घेते. तुम्ही काय करता आहे, इथे तुम्हाला लोक ओळखतात. तर तेव्हा तो म्हणतो, त्याला काय झालं, आता माझी चूक झाली म्हटलं बायकोची माफी मागायलाच हवी ना. दुसरीकडे मात्र आता ते चौघेजण चहा कॉफी घेत असतात. इतक्यात सायली अथर्वचा विषय काढते, तेव्हा आता लगेचच अर्जुन तिला शांत राहायला सांगतो, इथे हा विषय नको असं म्हणून तिला शांत करतो. तेवढ्यात मधुभाऊ तिथे येतात आणि मधुभाऊंना त्यांच्या चुकीची जाणीव होते. तुम्ही माझ्यासाठी किती प्रयत्न करत होता, पण मी मात्र कसा वागलो तुमच्याशी खरंच. आणि आता माझा आशीर्वाद आहे की आयुष्यभर काय पुढचे सातही जन्म तुमची जोडी अशीच चांगली टिकून राहू दे. हे ऐकून आता अर्जुन खूप खुश होतो. असं जर का झालं तर किती भारी ना, पुढचे सातही जन्म मिसेस सायलीच माझी बायको बनून राहील. तुमच्या या आशीर्वादाने मला तर अजूनच काम करायची अगदी ताकद मिळालेली आहे. आता तुम्ही बघाच त्या कोर्टामध्ये त्या सायली कोर्टामध्ये मात्र त्या साक्षीला आता काय मी डोकं वर काढून देत नाही बघा तुम्ही. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता कोर्टामध्ये पुन्हा तोच तोच प्रश्न विचारल्यामुळे आता जोरातच साक्षी ओरडते, किती वेळा सांगू की हा माझा भाऊ आहे आणि तो जेव्हा गेला त्याच्या अंत्यसंस्काराला मी गेले होते. आणि तेवढ्यातच आता लगेचच अर्जुन म्हणतो, आणा रे त्याला. आणि इतक्यात मात्र आता अथर्व विचारेला कोर्टामध्ये हजर करतात आणि त्याला बघून मात्र आता साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर मात्र तिच्या डोळ्यात खूपच पाणी असतं आणि आता तिला खूप मोठा धक्का बसतो. त्यामुळे अर्जुन तिला म्हणू लागतो, काय झालं, भूत बघितलं की काय? आणि हे ऐकून मात्र आता अजूनच ती त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागते. इकडे मात्र बाकीच्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो, परंतु साक्षीच्या बाजूने असणाऱ्या लोकांना मात्र प्रचंड धक्का बसलेला असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.